Ramakrishna Hari, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर नर्मदा परिक्रमाविषयी आपण माहिती घेत आहोत. तर येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये नर्मदा परिक्रमाची सुरुवात होणार आहे. जे नर्मदा पायी परिक्रमा करणार आहेत त्यांच्यासाठी तर मी सगळी माहिती दिलेली आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की नर्मदा परिक्रमा करण्यासाठी कोणत्या दिवशी करावी लागते. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, कोणत्या दिवशी करायची, कोणत्या वारी करायची, कोणत्या महिन्यात करावी लागते, कोणत्या मुहूर्तावर करावी लागते, अगोदर करावी लागते की नंतर करावी लागते, याची सगळी डिटेल्स मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना दिलेली आहे. ज्यांनी बघितली नसेल तर त्यांनी जाऊन माझ्या आयडीवरती जाऊन तो व्हिडिओ बघा. त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी असं मार्गदर्शन केलेलं आहे की नर्मदा परिक्रमा करण्यासाठी मोजके साहित्य घ्या, ज्या मोजक्या वस्तू आहेत तुम्हाला ज्या अत्यंत गरजेच्या लागतात त्याच वस्तू तुम्ही सोबत घेऊ शकता. अन्यथा जास्त वस्तू घेतल्या तर तुम्हाला वजन होणार आहे त्याचं आणि पुढे जाऊन तुम्हाला त्रास होणार आहे. त्याच्यामुळे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स माहिती दिलेली आहे की कोणत्या आवश्यकच ज्या वस्तू आहेत त्या वस्तू घ्यायच्या, बाकीच्या कोणत्याही वस्तू घ्यायच्या नाही. तर कालचा विषय, परवाचा विषय आपला असं झाला की नर्मदा परिक्रमा कोणत्या मुहूर्तावर केली जाते, कोणत्या महिन्यात सुरू करावी हे तर सांगितले. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की नर्मदा परिक्रमा करण्यासाठी मोजक्या कोणत्या वस्तू घ्यायच्या, तर हे सांगितलेलं आहे. तर आज आपण या विषयावर बोलणार आहोत की बरेच जण मला विचारतात, ताई नर्मदा परिक्रमा आपण करतो पण परिक्रमा करण्यासाठी आपल्याला दररोज किती किलोमीटर चालावं लागतं आणि आपण किती किलोमीटर चालू शकतो. तर नर्मदा परिक्रमा करण्याचं असं आहे की नर्मदा परिक्रमा मुळात ही 3 वर्ष 3 महिने आणि 13 दिवसाची नर्मदा परिक्रमा आहे. पण काही संसारिक असतील ज्यांच्या पाठीमागे संसाराचं व्याप आहे, कोणी शिक्षण घेत असेल, कोणी नोकरीला असतील, कोणी व्यापारी असेल, कोणी शेतकरी वर्ग असेल, तर यांना एवढं शक्य होत नाही 3 वर्ष 3 महिने 13 दिवस. त्याच्यासाठी सगळेजण 4, 5 किंवा 6 महिन्याची परिक्रमा पूर्ण करतात. मग सगळ्यांचं म्हणणं असं आहे, काही ताई 3 महिन्यात पण परिक्रमा पूर्ण करू शकतो का? तर नर्मदा परिक्रमा करायला तसं तर म्हटलं तर 6 महिने लागतात, पण आपल्या चालण्यावर आहे. आता बरेच जण विचारतात किती किलोमीटर चालावं लागतं नर्मदा परिक्रमा करताना, तर ते आश्रमांवरती डिपेंड राहतं आणि कधी कधी आपल्यावरती डिपेंड राहतं. आता आश्रमांवरती म्हटल्यावर कसं, समजा एखाद्या आश्रमात तुम्ही सकाळी थांबले आणि तुम्हाला जर समजलं की पुढे 20 किलोमीटर किंवा 15 किलोमीटरवर गेल्याच्या नंतर की त्या ठिकाणी आपल्याला भोजन प्रसादीची आपली व्यवस्था होणार आहे. किंवा आधीमध्ये गाव असतात किंवा न भोजन प्रसादी करताही आपण पुढे निघून जाऊ शकतो. पण आपल्याला 1 ते 2 नाही, तब्बल 6 महिने चालावं लागतं. त्याच्यासाठी आपल्याला भोजन प्रसादी करणं किंवा आपल्या शरीराला जी भुकेची गरज आहे, ज्या अन्नाची गरज आहे, ते आपल्याला त्या ठिकाणी भोजन प्रसादी करावीच लागते. तर समजा आता बरेच जण म्हणतात 30 किलोमीटर चालावंच लागतं का, 40 किलोमीटर चालावंच लागतं का? आता काही काही जे आहेत परिक्रमावासी किंवा जे नर्मदा परिक्रमाचे व्हिडिओ बघतात, ज्यांना करायचे आहे, तर ते मला कधी कधी विचारतात की ताई आम्हाला बरेच जण म्हणतात की रोज 30-40 किलोमीटर चालावं लागतं, मग एवढं चालणं होईल का आम्हाला, आमचं वय झालेलं आहे किंवा आम्ही वृद्ध आहोत किंवा आम्हाला शुगर आहे, बीपी आहे, तर आम्हाला चालणं होईल का? तर कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. कधी कधी आश्रमांवरती पण डिपेंड राहतं की आपल्याला किती चालावं लागतं. कधी काय काय होतं, कधी कधी आश्रम 2-2 किलोमीटरवरती असतात, कधी कधी 3-3 किलोमीटरवरती असतात, कधी कधी 5-5 किलोमीटरवरती असतात, नव्हे तर कधी 10, कधी 20, कधी कधी 27-30 असेही किलोमीटरवरती आश्रम असतात. तर आपली तेवढी चालायची तयारी ठेवायची. पण काहींचं असं होतं, समजा आता मी आश्रमात सकाळी थांबलेली आहे रात्री, आणि आता मला सकाळी कळलंय की पुढचा आश्रम आहे 7 किलोमीटरवरती आणि त्याच्या पुढचा आश्रम आहे 15 किलोमीटरवरती. हा, मग ज्याच्या त्याच्या चालण्याच्या पद्धती असतात. समजा एखादी नर्मदा परिक्रमा असं समजा मी या आश्रमातून सकाळी निघाले, सकाळी निघण्यावरती असतं, सकाळी उठायचं, स्नान वगैरे करायची, स्नान केल्याच्या नंतर पूजापाठ आरती सगळं करायचं, त्याच्यानंतर मग सूर्योदयाच्या वेळी सूर्योदय झाला की त्यावेळेस निघायचं. पण काही जण काय करतात की थोडंसं लवकर निघतात, 6, 5:30, 5:45 या दरम्यान निघतात. पण ज्याच्या त्याच्या सोयीनुसार सगळेजण निघतात. तर समजा मी 6 वाजता निघाले तर 7 किलोमीटर, समजा मी म्हटलं की मला आज भोजन प्रसादीसाठी 7 किलोमीटर जायचं आहे, तर 7 किलोमीटरवरती जर मी 9 वाजता पोहोचले तर भोजन प्रसादी आश्रमामध्ये असते 1 वाजता किंवा 12 वाजता, काही काही ठिकाणी आश्रमामध्ये 10 वाजता देतात, 11 वाजता देतात. समजा मी एखाद्या आश्रमातून निघाले सकाळी 6 वाजता आणि 9 वाजता मी 7 किलोमीटर जाऊन पोहोचले, तर माझ्या मनात काय येईल की एवढ्या लवकर आपण भोजन प्रसादीसाठी नको थांबायला, तेवढ्यात आपण पुढे अंतर चालून जाऊ. तर मग आपण काय करतो की 7 किलोमीटरवरती आपला रात्री ठरलेलं असतं की उद्या 7 किलोमीटर आपण भोजन प्रसादीसाठी थांबायचं. पण काय होतं, आपल्यासोबत जे रात्रीचे थांबलेले असतात ते पुढे निघून जातात. मग डोक्यात काय टार्गेट राहतं की परिक्रमा करताना असं वाटतं की हा आपल्यासोबत होते ना, चला आपण त्यांच्या पुढे जाऊयात, म्हणजे काय ईर्ष्या निर्माण होते, तो आपल्या पुढे गेला नाही पाहिजे, आपण त्याच्या पुढे गेलो नाही पाहिजे, अशी ईर्ष्या होते. याने काय होतं की माणूस एकमेकाच्या पुढे जाऊ लागतो. समजा जर मी 7 किलोमीटरवरती थांबले आणि माझ्या डोक्यात जर आलं की आता 9च वाजलेत, मी एवढा वेळ काय करणार आहे, तर मग मी काय म्हणणार, चला आपण हळूहळू हळू, मग परत पुढे 7 किलोमीटर जाणार, 8 किलोमीटर जाणार, असं 15 किलोमीटरवरती मी किती वाजता पोहोचले, 11 वाजता पोहोचले, 11 म्हणा किंवा 11:30 किंवा 12 वाजता पोहोचले. मग नंतर काय होतं की आता इथे भोजन प्रसादीची तयारी सुरू आहे. मग इथे 1 वाजता भोजन प्रसादी बनणार आहे. मग जो जो परिक्रमावासी आहे त्याच्या पुन्हा डोक्यात काय येतं की नको बाबा, इथं अर्धा तास थांबण्यापेक्षा पुढे 2 किलोमीटर वरती आश्रम आहेत, पुढे जाऊयात. एखाद्याला वाटतं इथेच थांबूयात, तो थांबतो. एखाद्याला वाटतं की पुढे जाऊयात, तर तो पुढे जातो. मग त्याचं सकाळचं रुटीन किती झालं? 17 किलोमीटर झालं. म्हणजे तिथं 1 वाजता तो पोहोचला. काही काही दुपारचंच थांबून घेतात किंवा 7 किलोमीटरवरती थांबून घेतात, कोणी 15 किलोमीटर थांबून घेतं किंवा कोणी 17 किलोमीटर थांबून घेतं. त्याच्यानंतर मग भोजन प्रसादी केली, मग करायचं काय? थोडा वेळ आराम करायचा. मग भोजन प्रसादी होईपर्यंत आपले कपडे वगैरे धुवायची, वाळवत घालायची, भोजन प्रसादी करायची. तिथे काही सेवा असेल, चपाती वगैरे लाटू लावायची, लाटू लागायची, काही ना काहीतरी सेवा करायची किंवा आपापली सेवा करून थोडासा आराम करायचा. त्याच्यानंतर मग पुढं काय होतं की चला आता 10च किलोमीटर आश्रम आहे, म्हणजे सकाळी किती चाललो आपण? 17 किलोमीटर चाललो. आणि त्याच्यानंतर पुढं म्हटलं की 10 किलोमीटर आश्रम आहे. मग आपण निघालो तिथून समजा 2 वाजता निघालो, 2, 3, 4, 4 वाजेपर्यंत जर आपण 10 किलोमीटरपर्यंत पोहोचलो तर आपल्या डोक्यात काय येतं, अरे 4 वाजलेत आताशी, एवढं लवकर काय करायचं आश्रमात बसून, अजून तर इथं कोणीच नाही आलं. मग आपल्या आपल्या मागचे येणारे पुढे चाललेत. मनामध्ये काय आली, ईर्ष्या वाटते ना आपल्याला मनामध्ये थोडंसं की आपल्या पाठीमागचं येऊन पुढे चाललं, मग जाऊ द्या 2 किलोमीटर आश्रम आहे तर मग 2 किलोमीटर आश्रमावरती जाऊयात, असं होतं. त्याच्यामुळे मग किती झालं पूर्ण 29 किंवा 30 किलोमीटर हे होऊन जातं. पण प्रत्येकाच्या चालण्यानुसार आहे. तुम्हाला 7 किलोमीटर चालायचे सुरुवातीला सकाळी, पण काही काही ठिकाणी असे आश्रम आहेत. पण सुरुवातीला तुम्ही नर्मदा परिक्रमेचा संकल्प उचलसान तर सुरुवातीला पहिल्या दिवशी जास्त चालायचं नाही. कारण काय करतात, काही काही ना चालायची सवय असते, शेतकरी बांधव असतात, कोणाला डेलीची मॉर्निंग वॉक करायची सवय असते, त्याच्यामुळे ते काय म्हणतात, आम्ही डेली 8 किलोमीटर चालतो, 7 किलोमीटर चालतो. पण तिथं चालणं वेगळं आणि नर्मदा परिक्रमेत चालणं वेगळं. कारण आपण घरी जे मॉर्निंग वॉकला जातो आपण मोकळा असतो, फ्री असतो, शेतात पण आपण फ्री असतो, पण इथे कसं आपल्या अंगावर आपलं ओझं घेऊन चालावं लागतं. त्याच्यामुळे घाई गडबड कधीही करायची नाही. म्हणजे आता परिक्रमा ज्यांनी सुरुवात केली तर हे डोक्यातूनच काढून टाका की तुम्हाला 30 किलोमीटर चालायचे आणि 40 किलोमीटर चालायचे. तुम्ही सुरुवातीला 15 दिवस फक्त 10, 15, 17, 20 या रेंजने तुम्ही चाला, म्हणजे तुम्हाला पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे तुम्हाला कव्हर होईल किंवा तुम्ही पटपट तुमचं स्पीडही वाढू शकतं. तुम्ही जेवढा स्लो स्पीडने म्हणजे स्लो ह्याने चालचाल तेवढं तुमचं पुढचं जे स्पीड आहे ते वाढू शकतं. पण सुरुवातीला काय करतात, आता बरेच जण मी आता परिक्रमा करत असताना बरेच जण असे बघितलेले आहेत परिक्रमावासी की सुरुवातीला 30 चालतात, पहिल्या दिवशी 35 चालतात, अरे आम्ही जास्तच चालतो. मग नंतर काय होतं की 2-3 चालायची सवय नसती डेली, मग 2-3 दिवसानंतर मग त्यांना आजारी पडतात. आजारी पडलं की मग न व्हावं ते पुन्हा त्यांना घरी यावं लागतं. त्याच्यामुळे पहिल्या दिवशी सुरुवातीला जे 15 दिवस आहेत ते 10, 15, 12 असे किलोमीटर चालतात. पण काही काही ठिकाणी जंगल मार्ग किंवा शुलपाणी झाडे असेल या ठिकाणी, सीतावन असेल या ठिकाणी आश्रम थोडी दूर दूरपर्यंत आहे. आणि काही काही ठिकाणी आश्रम आहेत, जसं मंडला जंगल आहे, आश्रम आहेत, पण त्या ठिकाणी एक गाडी येते, मला त्यांचं नाव नाही सांगता येणार, पण ते फोर व्हीलरने आपल्याला जेवणाची जे 100 किलोमीटरपर्यंत आहे दिंडोरीमध्ये, ते आपल्याला भोजन प्रसादीची व्यवस्था करतात. काही काही आश्रम असे आहेत की सकाळी निघलं की 22 किलोमीटरपर्यंत पण आश्रम नाही आहेत. आणि काही काही ठिकाणी असं आहे की दर 1-1 किलोमीटरला, 2-2 किलोमीटरला आश्रम आहेत. तर आपली ही ही कॅपॅसिटी ठेवायची. पण सुरुवातीला जो दक्षिण तट आहे, उत्तर तटावर आणि आता बहुतेक ठिकाणी सगळीकडेच आश्रम झालेले आहेत, पण आपल्या चालण्यावरती असतं. कधी कधी आता सीतावनमध्ये पण एक आश्रम आहे. आई कोणता आश्रम ते?
जयंती माता.
जयंती माता, जयंती माता ते आपल्याला पामाखेडी हे आहे, ते जवळजवळ 20 ते 22 किलोमीटरचं अंतर आहे. पण जयंती मातापासून आपल्याला सकाळी तिथून 7 वाजता ते जे महाराज जे आहेत 7-8 वाजता आपल्याला सोडतात. ते जयंती माता ते पामाखेडी आपल्याला 20-22 किलोमीटर अंतर हे चालावंच लागतं. मध्ये कुठे आपल्याला भोजन प्रसादी नाही. एका ठिकाणी हापसा आहे, त्या ठिकाणी बालभोगची व्यवस्था केली जाते. आणि आता बरेच जे सेवेकरी आहेत ते त्या ठिकाणी येऊन सेवा देतात, अन्नदान करतात. तर असे काही काही ठिकाणं आहेत की आश्रम लांब लांबपर्यंत आहेत, काही जवळ आहे. मग शुलपाणीमध्ये कधी काय काय होतं, आता शुलपाणीमध्ये आश्रम झालेले आहेत, पण जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा काही आश्रम नव्हती. पण आपल्याला कसं शुलपाणीमध्ये असतं, डोंगर पहाडी चढून जावी लागते, 20-20 22-22 किलोमीटर किंवा 10 किलोमीटर, 11 किलोमीटर, 5 किलोमीटर, मग त्याच्यानंतर आपल्याला आश्रम येतात. पण काही ठिकाणी असं होतं की आश्रमानं आपल्याला तिथपर्यंत पोहोचायला वेळ होतो, रात्र होते, संध्याकाळ होते. मग काही ठिकाणी काय करायचं की कधी कोणाचे घर वगैरे असतील त्यांना विनंती करायची, माताजी आम्ही या ठिकाणी राहू शकतो का? त्यांना काही जे आपल्याला जे वाटत असेल पैसे द्यावे. कारण आम्ही जेव्हा सुरुवातीला मी पहिली परिक्रमा केली होती त्यावेळेस वेळ अशी झाली होती की वाजले होते 3, 3:15 आणि तिथून पुढे 15 किलोमीटर आश्रम होतं, शुलपाणी झाडी होती, जाणंही शक्य नव्हतं. मग एक ढोकली माताजी होत्या, त्या ढोकली माताजींच्या इथे आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये ते शुलपाणी आहे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये तो भाग आला होता. तर त्या ठिकाणी आम्ही ज्या ढोकली मैया आहेत त्यांच्याकडे आम्ही थांबलो होतो. तर त्यांनी आम्हाला मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आणि बेसन करून त्यांनी दिलं होतं. तर आम्ही त्यांना त्या ठिकाणी 200-300 रुपये जे काय असतील ते सर्वांनी दिले होते. तर आश्रमांचा जो अंदाज आहे तोही घेऊन आपल्याला चालावं लागतो. नाहीतर आपण म्हणतो 10 किलोमीटर चालायचे, 15 किलोमीटर चालायचे, तर मग आपल्याला आश्रम भेटत पण नाही. असं कधी कधी आपल्याला वाटतं 10 किलोमीटरवर आश्रम आहे, तर ते असं 12 किलोमीटर किंवा 9 किलोमीटरवरती असतं. तर कोणी घाबरू नका, काही काळजी करू नका. आश्रम जे आहेत ते जवळजवळ आहेत, कधी कधी लांब लांबपर्यंत पण आहेत. एक अंदाज घेऊन चालावा लागतो. आणि 30 किलोमीटर चालणं, 40 किलोमीटर चालणं हे डोक्यातून सगळ्यांनी काढून टाका. ज्याच्या त्याच्या चालण्यावरती आहे की आपण किती चालू शकतो, आपल्यात किती कॅपॅसिटी असते. समजा माझी आहे 15 चालण्याची, तर समोरच्याची, हां, आपण काय करतो, आपला एक ग्रुप तयार होतो. म्हणजे आपण ओंकारेश्वरला गेल्यावर, आता समजा मी एकटी गेले, तर ओंकारेश्वरला गेल्यावर समजा दुसरा कोणी एकटा व्यक्ती आला असेल, तर आपण त्यांना काय म्हणतो की चला, मला पण कोणी जोडीदार नाही, आपण सोबत करू. जर आम्ही दोन व्यक्ती जर सोबत निघालो, तर माझी जर कॅपॅसिटी 15 किलोमीटरची चालायची असेल आणि समोरच्याची 30 किलोमीटर चालायची असेल, तर 15 किलोमीटरवाल्यांनी 30 किलोमीटरची बरोबरी करायची नाही. कारण आपल्याला स्वतःला जेवढं झेपतं तेवढंच आपण चालायचं. 30 किलोमीटर वाल्याची आपण जर बराबरीने चालायला लागलो तर तो त्रास आपल्याला स्वतःला सहन करावा लागणार आहे. त्याच्यामुळे काहीही न घाबरता, न डगमगता, कोणी असा डोक्यातून विचार करू म्हणजे सोडून टाका. डोक्यातून जे धरलं असेल की डेली 30-35 चालावं लागतं, असं काहीही नाही. तुम्ही 20 किलोमीटर, 10 किलोमीटर चालले तरीही काय नाही. जेवढं तुम्ही कमी किलोमीटर चालसाल तेवढा तुम्हाला जास्तीत जास्त आनंद घेता येईल. तर अजून पुढे काय काय तुम्हाला जर क्वेश्चन वाटत असतील की नर्मदा परिक्रमाविषयीचे, की अनेक अनेक कोणाला काही प्रश्न असतील, तर मला नक्कीच कमेंट करा. मी तुम्हाला नक्कीच उत्तर द्यायला तयार आहे. तर मला आज एका कमेंट बॉक्समध्ये कमेंट आली होती की ताई, तुम्ही जी नर्मदा परिक्रमा केली ती मला बॅग दाखवा. तर मी नक्कीच पुढच्या तुम्हाला भागामध्ये बॅग दाखवेल. तर चला, अजून तुम्हाला काय माझ्याकडून माहिती घ्यायची असेल, तसंही यावर्षी मी नर्मदा परिक्रमेमध्ये असणार आहे. 3 नोव्हेंबर 2025ला मी नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेणार आहे. तर अजूनही तुम्हाला काही शंका असतील परिक्रमेविषयीच्या, तर मला तुम्ही नक्कीच विचारू शकता. तर चला, आजसाठी एवढंच. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी. एकच विनंती आहे की आपण परिक्रमा करत असताना जास्त फास्ट पळू नका, जास्त फास्ट चालू नका आणि 30-30 किलोमीटर चालायचं हे डोक्यातनं खूळ काढून टाका. कारण 4-4 किलोमीटर, 5-5 किलोमीटरवरती आश्रम आहे. सगळ्या आश्रममध्ये सुविधा आहेत आणि जे वयोवृद्ध आहेत त्यांनी जास्त पळायची घाई गडबड करू नका. कोणाला गुडघ्याचा त्रास होतो. आपल्याला आपण जास्त, आपल्याला कसं वाटतं, आपल्यासोबत जे माणसं आहेत ते फास्ट चालतात, आणि आपण पण त्यांच्यासोबत चालायला सुरुवात करू, पण तसं करू नका. जे वयोवृद्ध असताना त्यांनी थोडक्यातच चाला. कोणाचा पाय मोडतो, कोणाचा पाय मुरगळतो, कोणाचे गुडघे दुखतात. असं नाही का तिथं सेवा देत नाही का, एक एक महिना पण त्या आश्रममध्ये सांभाळतात, पण आपल्यापासून कोणालाही त्रास न होता तितकी आपण स्वतःची काळजी घ्या. 30-30 किलोमीटर फास्ट पळू नका वयोवृद्ध माणसाने. थोडं 10 किलोमीटर चाला किंवा 15 किलोमीटर चाला. जसं तुमच्या शरीराला सहन होईल तशी परिक्रमा करा. जास्त घाई गडबड करू नका. नर्मदे हर.